नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
निपाणी नगरीच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही, आमदार जोल्ले. पालिकेत नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी पदभार स्वीकारला. निपाणीच्या इतिहासात नगरपालिकेवर सलग दुसऱ्यांदा भाजपची सत्ता आल्यानंतर आपल्याला यश आलेलं असून भाजप पक्षाच्या नगरसेविका सोनल कोठडिया आणि उपनगराध्यक्ष म्हणून संतोष सांगावकर यांची निवड झालेली असून निपाणी येथील एकतीस वॉर्डामध्ये राज्यात सरकार कोणतेही असू दे, निपाणीच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. विकास कामाला कोणत्याही पद्धतीचा निधी कमी पडू देणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी सांगितली. त्या निपाणी येथील नगरपालिका कार्यालयामध्ये नवनिर्वाचित अध्यक्षा सोनल कोठडिया आणि उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर यांच्या पदभार स्वीकारल्यानंतर आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
आज खूप आनंद होतोय की निपाणी नगरपालिकेवरती आपला भारतीय जनता पार्टी आणि ह्याला सपोर्टिव्ह म्हणून जे चार नगरसेवक आपल्याबरोबर काल वोट करून आपल्या पक्षाचे जे सोनल कोठाडी यांना अध्यक्षपद आणि संतोष सांगावकरांना उपाध्यक्षपद मिळवण्यामध्ये विलास गाडीवड्डरजी, त्यांच्या सुविद्य पत्नी आणि बाळासाहेब सरकार सरकार आणि जसराज डॉक्टर जसराज गिरीश गिरी ह्या चौघांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या सहाय्यानं आज दोन दोघं देखील अध्यक्ष उपाध्यक्ष आपले झालेले आहेत. आ काल इलेक्शन निवडणुका झाल्या, काल अध्यक्ष उपाध्यक्ष झालं, लगेचच आज आम्ही टा टाईम वेस्ट न करता आज त्या दोघांचं पदग्रहण कार्यक्रम देखील आज नगरपालिकेमध्ये झालेला आहे. आणि आताच आम्ही बसून एक मीटिंगसुद्धा घेतलेली आहे की येणाऱ्या तेरा चौदा महिन्यामध्ये आपल्या निपाणी नगरीच्या एकतीस वार्डमध्ये देखील आपण विकास कसं करायचा आणि सगळ्यांनी मिळून टीम वर्क कसं करायचं, आताच आपण प्लॅनिंग केलेलं आहे. उद्याच्या उद्याच, कारण मी तीन वेळेला आमदार झाल्यानंतर तिसऱ्यांदा मी आमदारपद आम माझ्या जनतेनं मला आशीर्वाद दिलेला आहे. चु ट्वेंटी फोर बार सेवन हे एक पाण्याचा प्रश्न मोठा आपल्या निपाणी नगरीमध्ये आहे. ते खूप इम्प्रॅक्टिकल पद्धतीनं ते एस्टिमेट वगैरे झालं होतं. मी आल्यानंतर खूप त्याला बदल करून एक लास्ट स्टेपमध्ये आणून ठेवलेलं आहे. आणि अमृत टूमध्ये थर्टी एट कोटी रुपये आपण खर्च करून दुसरा आणि एक जॅकवेलपासून आम्ही नदीतून पाईपलाईन करणार आहे आणि पंधरा लाखाचं एक आणि दहा लाखाचं एक असं नवीन ओव्हरहेड टँक देखील आपण करण्याचं त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. कारण निपाणी नगरी खूप वाढलेली आहे, एक्सटेन्शन एरियामध्ये पाणी पुरवठा होत नाही आहे, म्हणून आपण हे थर्टी एट क्रोरचा प्रोजेक्ट देखील आपण घातलेला आहे. म्हणून आज मीटिंगमध्ये उद्यापासूनच आपलं कामकाज सुरुवात करण्यासाठी उद्या आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व नगरसेवक आम्ही जॅकवेल दूधगंगा वेदगंगा नदीपासून आपण जॅकवेलपासून इथंपर्यंत आता कुठल्या पद्धतीनं पाणी पुरवठा व्हायला लागलं ते आपण बघणार आहे आणि थर्टी एट क्रोअरमध्ये आम्ही कुठं कुठं काय काय घेतलं ते आपण उद्या कामाचं पहिलं कार्य आपण सुरू करणार आहे. दुसरं म्हटलं तर प्रधानमंत्री आवास योजनामध्ये दोन हजार घरं आपण निपाणी नगरीमध्ये बांधलं होतं जी प्लस टूमध्ये पट्टणकुडीच्या रस्त्यावरती. आज दसऱ्यापर्यंत आम्ही सहाशे घरं त्या लाभार्थ्यांना आम्ही हँडओव्हर करणार आहे. ते देखील परवा दिवशीला आम्ही व्हिजिट करणार आहे. परत एक मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर त्यावेळेला निपाणी नगरीचे पौर कार्मिक खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात, स्वच्छता बघतात, त्यांना देखील राहण्याचं व्यवस्था नव्हतं म्हणून त्यांना साईट फॉर्टी एट लोकांना अड अड अठ्ठेचाळीस लोकांना आपण घरकुली व्यवस्था देखील त्यावेळेला मंजूर करून दिलं होतं. आज ते पूर्णत्वाकडे यायला लागले. ते देखील आम्ही परवा दिवशी व्हिजिट करणार आहे आणि लवकरात लवकर जे काय समस्या असतील तर ते निवारण करून त्यांना देखील हँडओव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. असं दोन तीन दिवसाचं कार्य आम्ही आज प्लॅनिंग केलेलं आहे. प्रत्येक दिवशी आमचं नवीन नवीन कार्य असेल. निपाणी नगरीच्या विकासासाठी आरोग्यामध्ये असू देत किंवा स्वच्छतेमध्ये असू देत किंवा वैयक्तिक असू देत किंवा शिक्षणासाठी असू देत, कुठल्याही पद्धतीचं जे काही व्यवस्था आहे ते संपूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न आमचं टीमवर्क सगळ्यांनी मिळून आम्ही करायचं ठरवलं आहे. आणि उद्यापासून आपलं कामकाज सुरुवात होणार आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष दोघे देखील आणि आपले नगरसेवक नगरसेविका सगळ्यांनी लक्ष देऊन इथं येणाऱ्या लोकांना देखील त्यांनी स्पंदन करावं असं आपण मार्गदर्शन केलेलं आहे, ते देखील त्यांनी करतील आणि उद्यापासून आमचं सर्वांचं कामकाज सुरुवात होणार आहे पाण्यापासून. धन्यवाद.
प्रारंभी पालिका आयुक्त दीपक हरती यांनी स्वागत केलं. पुढे बोलताना जोल्ले म्हणाल्या, नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा पदभार स्वीकारलेला आहे. आतापासूनच निपाणी नगरीच्या विकासाला दहा पटीने गती देऊन मिळालेल्या कमी वेळेत जास्तीत जास्त काम करण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. सर्व नगरसेविका नगरसेवक यांनी रस्ता, गटारी, लाईट, पाणी या गोष्टींच्याकडे लक्ष देऊन सर्व वॉर्डातील समस्या निकालात काढण्यासंदर्भात प्रयत्न करण्याविषयी सांगितलं. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्षा सोनल कोठडिया म्हणाल्या,
त्यांच्या आशीर्वादानं आज नगरपालिकेमध्ये जे आम्हाला स्त्रियांना त्यांनी जो हक्क मिळवून दिला त्यामुळे आम्ही सगळ्या स्त्रिया मनपूर्वक त्यांना वंदन करतो. माजी खासदार अण्णासाहेब जोले, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार शशिकला जोले यांच्या नेतृत्वानं आणि त्यांच्या मार्गदर्शनानं आज ही जी निपाणीची नगरपालिकेवर जी आम्हाला त्यांनी जबाबदारी दिलेली आहे ती माझ्या सर्व नगरसेविका, नगरसेवक तसंच सगळे युवा मोर्चा, महिला मोर्चा आणि निपाणीच्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं निपाणीचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन.
त्याचबरोबर आज महत्वाचं हे सांगावं वाटतंय की करोना असू दे, पूर असू दे, कुठल्याही वेळेला आतापर्यंत आमच्या आमदारांनी खासदारांनी फंड आणला, त्या फंडातून आम्ही विकासशील कामं केली आणि जी पूर्णत्वाला आलेली कामं राहिलेली आहेत ती कामं पूर्ण करण्याचा आमचा मनोमन प्रयत्न राहील. तसंच आज आमच्या जैन जैन श्वेतांबर मूर्तिपूजक समाजाच्या समाजाची मी असल्यानं ह्या समाजात सर्वप्रथम महिलेला आत्ताच नगर नगराध्यक्ष हे पद मिळालेलं आहे. आतापर्यंत आमच्या समाजाला नगराध्यक्ष हे पद मिळालेलं नव्हतं, ते अण्णा वहिनींच्या आणि जनतेच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे. याच्या आधी चाळीस वर्षापूर्वी आमच्या समाजाचे सुभाष मेहता हे होते, पण स्त्री म्हणून आज आंबेडकर असू दे किंवा आमचे अण्णा वहिनी असू देत, नाहीतर जनता असू देत किंवा आमचे सहकारी असू देत, त्यांच्या आशीर्वादानं हा हा आनंद, हा अनुभव आम्हाला मिळाला आणि त्याच्या जनतेच्या आणि सगळ्यांच्या विश्वासाला पात्र पात्रतेला उतरण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. त्याचबरोबर आज कामगारांचा जे वेतनाचा प्रश्न होता तो दोन तीन महिन्यापूर्वी वहिनींनी तो अंमलात आणलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी प्रयत्न पण केलेले आहेत. आणखीन त्यांचे काय प्रश्न असतील, वेतनासंबंधी असू देत नाहीतर कुठले दुसरे प्रश्न असू देत, त्यावेळी सगळेजण चर्चा करू आणि त्या तो प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. तसंच पौरकार्मिक लोकांच्यासाठी जी घरांचे हँडओव्हर करण्याचा असू दे किंवा जे सर्वसामान्य सामान्य जनतेचं घर हे स्वप्न असतं, तर ते स्वप्न पूर्ण होण्या झाले होण्याच्या मार्गावर आहे. नुसतं आश्वासनं देऊन घर न देता असणारे नेते मंडळी होते, तर पण आम्ही आश्वासनं दिली आणि ती पाळण्या पाळत आहोत आणि पाळण्याचा प्रयत्नही करणार आहोत. तर ते two B H K flat जे आपल्याला हँडओव्हर करण्याचं आहे ते दिवाळीपर्यंत आपण हँडओव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करू. असाच सगळ्या जनतेचा आणि सगळ्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य लाभावं हीच विनंती. नमस्कार.
आपल्यासारख्या महिलेला इतकं मोठं पद मिळालं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच. येणाऱ्या काळामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन अण्णा वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहणार असल्याचं सांगितलं.
नगराध्यक्ष पद म्हणून बहाल केलेला आहे आणि या पदाचा मी मान राखून सर्व नागरिकांच्यासाठी आणि यांच्या सर्व नागरिकांच्यासाठी आणि निपाणीच्या विकासासाठी आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहोत आणि त्यासाठी अण्णा वहिनी तर आम्हाला फंड कायम देतच आलेले आहेत. निपाणी नगरपालिकेला, निपाणीच्या मतदारसंघाला त्यांनी आजपर्यंत विकासात कसं मॉडेल असतं विकासाचं हे अण्णा वहिनीने आजपर्यंत दाखवून दिले आहे आणि हेच विकास बघून हे आमची बॉडी तयार होण्यासाठी किंवा आमची सत्ता होण्यासाठी विलासांना गाडीवडर माजी नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष बाळासाहेब सरकार दादा आणि विलासांच्या मिसेस तसंच जसराजगिरी डॉक्टर जसराजगिरी यांनी जी आम्हाला मोलाची साथ देऊन ही आजची सत्ता केली याचा आम्ही खरोखरच निपाणीच्या विकासासाठी काम करणार आहोत. तर जुनी जी काही कामं अजून आमची पेंडिंग राहिली असेल आणि निपाणीचा महत्त्वाचा मोठा पाणी प्रश्न जो आहे ते वहिनींनी आज निम्मा सॉल्व केलेलाच आहे. ते फक्त काम करून घेण्याचं आमचं जे बाकी राहिलेलं आहे ते आम्ही या आमच्या कालावधीत लवकरात लवकर काम करून घेऊन निपाणीचा मोठा पाणी प्रश्न सोडवणार आहोत. तसेच निपाणीचे सगळे नागरिकांना जी मूलभूत सुविधा जे लागतात, रस्ते, गटारे, लाईट असतील, ह्या हेही आम्ही चा चांगल्याप्रमाणे बा पूर्ण करून घेऊ. तसेच कामगारांचे घरांचे जे स्वप्न होतं ते हे वहिनींनी बहुतांश पूर्ण केलेलं आहे. थोडक्यात जे राहिलेलं आहे तेही काम आम्ही पूर्ण करून अण्णा वहिनींच्या नेतृत्वाखाली करून घेणार आहोत. तर तसेच जी प्लस टूची जी कामं आहेत तेही लवकरच आता सहाशे घराचं जे मंजुरी आता झालेले आहेत म्हणजे पूर्णत्वाकडे आहे, बाकीचे पूर्णत्व लवकरात लवकर करून अण्णा वहिनीच्या सांगतीलच आम्हाला, त्या पद्धतीने आम्ही करून घेतो. स तसेच इथं सर्वजण आता फॅक्टरीचे चेअरमन साहेब सर्वजण इथं आला आणि आपणाला जे आभार सत्कार केला त्याच्याबद्दल मी सर्वांचंही इथं मन मनापासून आभारी आहोत. आणि पत्रकार बंधू या सर्वांचंही मनापासून आभारी आहोत. तुम्ही आम्हाला योग्य वेळेला योग्य साथ द्या, तसंच आम्हाला म्हणजे निपाणीच्या विकासासाठी मार्गदर्शन करा, सर्व नागरिकांनी करावे. तसंच आम्ही सर्वजण मिळून आपण निपाणीचा विकास करू एवढंच बोलतो. जय.
उपनगराध्यक्ष सांगावकर म्हणाले, येणाऱ्या काळामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन निपाणीच्या विकासासाठी आणि नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी सहकार्य करत राहणार असल्याचं सांगितलं. नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनीही मनोगत व्यक्त केलं.
चिंतेमध्ये लोक असतात, पण सगळ्या जाती धर्मांच्यासाठी सगळ्यांच्यासाठी आमचे या ठिकाणी दरवाजे खुले आहेत. ही नगरपालिका आहे, इथं फक्त निवडणुकीपुरताच पक्षाचा उपयोग होत असतोय, इतर वेळेला आम्ही सर्वांचेच आहोत. त्यामुळं सर्वांना मला निंदकांना संदेशही द्यायचा आहे आणि सहकार्यांना सगळ्यांना घेऊनही जायचं आहे आम्हाला या ठिकाणी. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये चौदा महिन्याचा काळ आहे. आम्ही अण्णांना आणि वहिनींना विनंती केली, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष यांना तुम्ही मार्गदर्शन करा, आम्हालाही मार्गदर्शन करा. आम्ही कुठं चुकत असेल तर आम्हालाही त्या ठिकाणी सांगा. आम्ही सर्वजण एक विचाराने जाऊया, कारण अनेक लोक इकडे काय झालं तिकडे काय झालं ही नाही सवय घाण आहे. त्यामुळे त्या सवयीला आपण बगल देऊया. तिथं कुठल्याही प्रकारचं आम्ही ते बळी पडायचं नको, आम्हीही पडायचं नको, त्यांनीही पडायचं नको. त्यामुळे सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी ही निपाणी नगरपालिकेचे वहिनीने मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांना पाठबळ दिलेलं आहे. आणि केंद्र सरकार भाजपचं आहे, राज्य सरकार काँग्रेस आहे. निपाणीमध्ये भाजपचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष झालेले, आम्ही त्यांना सहकार्य केलेले आहे. पार्टी महत्वाचं नाही, विकास काम आणायचं, अनावधी काम करतात, वरून फंड तुम्ही आणा, निपाणी नगरपालिकेमध्ये काम तुमच्या नेतृत्वाखाली चांगल्या अशा पद्धतीचं काम आपण या ठिकाणी करूया. फर्स्ट प्राधान्य मगाशी वहिनीने सांगितल्याप्रमाणे पाणी प्रश्न हा सगळ्यात महत्वाचा आहे. निपाणीला पाणी प्रश्नाचं आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना आहे, कुठल्याही प्रकारचं तुम्ही हलगर्जीपणा कुठेही करता कामा नये. सगळ्यांनी एक दिलानं एक मनानं सगळीजण काम केले पाहिजे. काम केलं तर तुम्ही तुम्हाला आम्ही कुठेही अडथळा करणार नाही. नाहीतर आता कसं आहे, सरकार आमचं आहे, ते जर अडव हे जर अडव जर कुणाचं ऐकत बसला तर आम्ही त्या ठिकाणी खपवून घेणार कुठल्याही अधिकाऱ्यांनी. सगळ्या डिपार्टमेंटला या ठिकाणी तुम्ही वॉर्निंग समजा किंवा सूचना समजा किंवा प्रेमाची पण आमची भाषा समजा. सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही लोकल काम, आमचं दोन नंबरचं काम कुठलं कोणी करू नका, आमचं काय नसतंय, पण जे काय जनतेचं काम आहे ते करावं असं सगळ्या अधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी सूचना आहे. स्वच्छतेचं असेल, पाण्याचं असेल, कारण पाण्यामध्ये हे ह्यांनी प्रयत्न फार केले पण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं मी बघितलेलं आहे, म्हणून आम्ही गप्प होतो. पाच वर्षामध्ये त्यांनी प्रयत्न केले पण त्यांच्या प्रयत्नाला अपयश आणायचं कामच अधिकारी केलेलं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांना पहिला माझी सूचना आहे की कुठल्याही प्रकारचं पाणी आणि स्वच्छता त्यामध्ये तुम्ही कुठलंही राजकारण न आणता, आम्हाला एक वार्ड नाही, आमचं गाव आमचं आहे, आम्ही एका वार्डाचं नव्हे, सगळ्या गावाचं नगरसेवक आहे, सगळ्या गावाचे त्यांनी आमदार आहेत, सगळे गावाचं त्यांनी नेतृत्व केलं. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आम्ही राजकारण करणार नाही, राजकारण कोणीही आणू नका, आम्ही सरळ सरळ त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये मगाशी वहिनीने सांगितल्याप्रमाणे पाणी, स्वच्छता, आश्रय आणि शाळा आणि गांधी हॉस्पिटलमध्ये देखील काय हलगर्जी असली तर त्या ठिकाणी सगळं लोकांना ह्या मूलभूत सुविधा देणं महत्वाचं आहे. आमचं राजकारण त्यांना काय देणं घेणं नाही आहे. फक्त हे लीडर लोक उठवून ठेवतात, हे तसं झालं, ते तसं झालं, ह्या समाजावर अन्याय झालं, त्या समाजावर अन्याय झालं. कुणावरही कोणी अन्याय करत नसतोय. सगळ्यांना सगळे प्रिय असतात, सगळ्यांना सगळे पाहिजे असतात. कुठल्याही दलित समाजावर अन्याय होणार नाही, कुठल्याही मुस्लिम समाजावर होणार नाही, कुठल्याही लिंगायत समाजावर अन्याय होणार नाही, कुठल्याही मराठा समाजावर, सगळ्यांना ओबीसी अदर कास्ट सगळ्यांना घेऊन जायचं काम अण्णावहिनी करतील. आम्हाला समावेश करून घेतल्यात म्हटल्यानंतर इतर लोकांना समावेश करून घेणार नाहीत का? त्यामुळे सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी काम करूया. पक्षाचं काम आणि निपाणी जनतेचं काम हे दोन्ही त्यांनी करतील आणि त्या ठिकाणी सगळ्यांना सांभाळून घेण्याची जबाबदारी त्या दोघांच्यावर आहे. त्यामुळे त्यांनी ते सगळं पुढे सांभाळून सगळ्यांना नेतील आणि निपाणीचा एक वेगळा या चौदा मध्ये महिन्यामध्ये आपण एक दिशा देऊया, एवढे या ठिकाणी सांगतो. उद्यापासून नाही, आजपासूनच त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कामाला लागतो. सगळ्या अधिकाऱ्यांचं टप्प्याटप्प्याने आपण बैठक घेऊया, पहिलं वॉटर सप्लाय घेऊया, सॅनिटरी घेऊया, बाकीच्या सगळ्या मग सगळ्या डिपार्टमेंटचं सगळे घेऊन त्या त्याप्रमाणे, कारण जरा आळशी झाल्या अधिकारी म्हणजे गेल्या वेळचे माजी कमिशनर लोकांना फार आळशी केलेलेच आहे.
हा, त्यामुळे तुम्ही जरा आता जागरूक व्हायला पाहिजे. इथल्या इथं ह्यांना एक सांगायचं, आम्हाला एक सांगायचं, आमच्या भांडणामधला फायदा अधिकारी घ्यायचा, असं सगळं होतं. तर ते काय होणार नाही, आता सगळं सरळ सरळ आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांना तुमची सूचना आहे की सकाळी तुमचं जे काय रोज सकाळी साडेपाच पासून रात्रीपर्यंत काम आहे ते सगळं करा. आणि आता अण्णा सांगतील त्याप्रमाणे आपण सगळेजण वाटचाल या ठिकाणी करायचं आहे, एवढं या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा एकदा कुणावरही टीका न करता आम्हाला सर्वांचं सहकार्य आहे म्हणून हे सगळं घडलेलं आहे. कुणाचंही नाव घेणार नाही, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि चौदा महिने चांगलं काम करूया आणि पुढे देखील आपण सगळेजण एकत्रितच काम करूया या ठिकाणी एवढं मी सांगतो. आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी आम्हाला म्हणजे
यावेळी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर, नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार, डॉक्टर जसराज गिरे, जयवंत भाटले, सद्दाम नगारची, नीता बागडे, सुजाता कदम, पालिका आयुक्त यांच्यासह भाजप नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.